नमस्कार. swadista स्वयंपाक तसेच उत्कृष्ट गृहिणी होण्यासाठी खास टिप्स. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, सोबत चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ इतरांसोबत शेअर करा. टीप नंबर 1, कपबशीवर चहा कॉफीचे डाग पडले असतील तर बेकिंग सोडा तसेच लिंबाचा रस यांचे मिश्रण करून 10 मिनिटे लावून ठेवा व नंतर स्वच्छ घासून घ्या, डाग निघून जातात. टीप नंबर 2, हिरव्या मिरचीचा ठेचा बनवताना त्यामध्ये लसूण भरपूर घालावा व तेल घालून छान खमंग भाजावा, ठेचा अप्रतिम होतो. टीप नंबर 3, थंडीच्या दिवसात दही व्यवस्थित तयार होत नाही, अशा वेळेस दह्याचं भांडं पिठाच्या डब्यात ठेवावं, दही छान घट्ट लागतं. टीप नंबर 4, नॉनस्टिक भांड्याच्या खालच्या बाजूला तेलाचे कठीण डाग पडले असतील तर भांडे उलटे करून त्यावर हार्पिक टाकून ठेवा व 10 मिनिटांनंतर घासून घ्या, भांडे अगदीच स्वच्छ होईल. टीप नंबर 5, काळ्या मसाल्याचं वाटण बनवताना कांदा खोबरं थंड झाल्यावरच वाटून घ्या, नाहीतर भाजी कडवट होते. टीप नंबर 6, दही लावण्यासाठी विरजण नसेल तर कोमट दुधात हिरवी मिरची घालून रात्रभर ठेवा, सकाळी दही तयार असेल. दूध फ्रीजमध्ये ठेवू नये. टीप नंबर 7, दूध किंवा खीर जळाली असेल तर खायची 2 ते 3 पाने त्यात टाकून जरा गरम करा, जळकट वास निघून जाईल. टीप नंबर 8, भरपूर हिरव्या मिरच्या कापल्यास किंवा वाटल्यास हाताची जळजळ होते, अशावेळी चिंचेच्या पाण्याने हात धुतल्यास होणारी जळजळ थांबते. टीप नंबर 9, भजी किंवा वडे तळताना नॉनस्टिक कढईऐवजी लोखंडी कढई वापरावी. टीप नंबर 9, छोले, मटर, काळे वाटाणे लवकर शिजण्यासाठी त्यामध्ये 3 ते 4 थेंब खोबरेल तेल टाका. टीप नंबर 10, घरात पाली असतील तर भिंतीवर मोरपंख चिटकवून ठेवा. मोरपंख बघून पालींना साप असल्याचा भास होतो व त्या दूर पळतात. टीप नंबर 11, पुदिन्याची चटणी किंवा कोथिंबिरीची चटणी बनवताना त्यात साधं पाणी न वापरता फ्रीजमधील थंड पाणी वापरा, त्यामुळे चटणी हिरवीगार राहते, शिवाय काळी पडत नाही. टीप नंबर 12, जर तुमचा प्रेशर कुकर आतून जळाला असेल तर त्यात पाणी भरा व एक लिंबू कापून त्यात घाला व एक शिट्टी काढा, कुकर एकदम स्वच्छ होईल. टीप नंबर 13, दहीवडा बनवताना उडीद डाळीच्या मिश्रणात रवा टाकून चांगले फेटून घ्या, त्यामुळेच वडे मऊ होतील. टीप नंबर 14, भजी जास्त कुरकुरीत होण्यासाठी बेसन पिठात थोडेसे कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालावे. टीप नंबर 15, लोणी काढताना चमचाभर साखर घालून फेटल्यास लोणी जास्त निघते. टीप नंबर 16. जेवण बनवण्यासाठी नेहमी स्टीलचे भांडे वापरावे. ॲल्युमिनियमचे भांडे वापरत असाल तर चिंच, लिंबू यासारखे आंबट पदार्थ त्यात घालू नका. टीप नंबर 17. पराठ्यांमध्ये कसुरी मेथी, धना जिरा पावडर घातल्याने ते जास्त चविष्ट होतात. टीप नंबर 18. सिंकमधून घाणवास येत असेल तर दर 15 दिवसांनी डेटॉल व पाणी मिक्स करून सिंकमध्ये टाका. तसेच सिंकमध्ये खरकटे, केस अडकणार नाही याची काळजी घ्या. घर बंद करून गावी जात असाल तर नक्कीच असे करा, त्यामुळे आल्यावर घरात कुबटवास येत नाही. टीप नंबर 19. गव्हाच्या चपातीऐवजी ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी खाणे आरोग्यासाठी लाभदायक असते. त्यामुळे कोलेस्ट्रॉल वाढत नाही, तसेच वजन नियंत्रणात राहते. टीप नंबर 20. सुके खोबरे जास्त दिवस टिकवून ठेवायचे असेल तर डाळीच्या किंवा तांदळाच्या डब्यात ठेवा. खोबरे अजिबात खवट होत नाही. टीप नंबर 21. घरात लहान मुले असतील तर झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात मीठ टाकून गुळण्या करूनच झोपण्यास सांगा. त्यामुळे त्यांचे दात किडण्यापासून वाचतील. टीप नंबर 22. चिंच लवकर भिजण्यासाठी थंड पाण्यात भिजवण्याऐवजी गरम पाण्यात भिजत घालावी. टीप नंबर 23. दिवसातून एकदा आलं, दालचिनी, तुळस, लवंग घालून केलेला काढा अथवा चहा पिल्यास शरीराची इम्युनिटी सिस्टीम चांगली राहते. टीप नंबर 24. तुम्हाला मानसिक व शारीरिक श्रम जास्त होत असेल तर दुपारी अर्धा तास झोपल्याने माइंड फ्रेश होतो व पुन्हा काम करण्यास ताकद येते. टीप नंबर 25. ओव्हन साफ करण्यासाठी थोडा बेकिंग सोडा व व्हिनेगर मिक्स करून साफ करावे. त्यामुळे ओव्हनमध्ये पडलेले डाग निघून जातात व वासही येत नाही. टीप नंबर 26. सकाळीच उठल्याबरोबर शिंका येत असतील तर अनशापोटी गरम पाणी प्यावे. शिंका येत नाही व पोटही साफ होते. टीप नंबर 27. पुरण शिजवताना ते पातळ झाले तर त्यात करवंटीचा एक तुकडा टाकून थोडा वेळ शिजू द्यावे. पुरण लगेच घट्ट होते. टीप नंबर 28. रात्री झोपण्यापूर्वी 2 वेलच्या चावून खा व त्यावर कोमट पाणी प्या. त्यामुळे केस गळणे थांबेल व झोपही छान येईल. टीप नंबर 29. चिकन किंवा मटण, मासे बनवताना अर्धा ते 1 तास मॅरिनेट करून ठेवा. त्यामुळे मीठ व मसाले आतपर्यंत पोहोचतात व चव छान येते. टीप नंबर 30.
कोणतीही डिश गार्निश करण्यासाठी कांद्याचे बारीक स्लाइस हवे असतील तर वेफर्स बनवायच्या किसणीने स्लाइस बनवा. पातळ होतात व लवकर काम होते. टीप नंबर 31. पुस्तकांच्या कपाटात बकुळीची फुले ठेवावीत. यामुळे झुरळ मुंग्या होत नाहीत, तसेच हलकाच सुगंध येतो. टीप नंबर 32. पर्सची किंवा बॅगची चैन उघडत नसेल तर त्यावर मेणबत्ती घासा, चैन सहज उघडते. टीप नंबर 33. हिरव्या पालेभाज्या खाल्ल्याने कधीही ॲनिमिया होत नाही. टीप नंबर 34. डोसे अथवा घावण करण्यासाठी नॉनस्टिक तवा नसेल तर साध्या तव्यावर मीठ गरम करून काढून घ्यावे व त्यानंतर नेहमीप्रमाणेच डोसे अथवा घावण बनवावे. तव्यावर अजिबात चिकटत नाही. टीप नंबर 35. लिंबू खूप काळ टिकवण्यासाठी ते पेपरमध्ये गुंडाळून मग प्लॅस्टिक पिशवीत बांधून मग फ्रीजमध्ये ठेवा. खूप काळ टिकतात. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास इतरांसोबत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.